ज्येष्ठ अभिनेते nana patekar यांनी आजवर अनेक उत्तम सिनेमे, नाटक यांच्या माध्यमातून आपलं मनोरंजन केलंय. मराठीसह इतर भाषिक सिनेमांमध्ये सुद्धा नानांनी त्यांच्या अभिनयाची जादू दाखवली. तसंच त्यांनी बोल भिडू या चॅनलला मुलाखत दिली. यावेळी त्यांनी नाटकाच्या प्रयोगाचा एक किस्सा सांगितलाय. नट म्हटलं की त्याला अनेक परिस्थितींना सामोरं जावं लागतं. शो मस्ट गो ऑन म्हणत प्रत्येकाला काम हे करावंच लागतं. नाना म्हणाले, आमच्या नाटकात काम करणारी जी नटी होती तिचा नवरा वारला. सकाळी कळलं की जी नटी होती तिचा नवरा वारलाय. अर्थातच ती येणार नाही. आम्ही मेकअप करून तयार होतो. हाऊसफुल शो होता. त्या नाटकाला स्मिता सगळं शूटिंग वगैरे ऍडजस्ट करून आली होती. पडदा उघडला. मी म्हटलं की गोंधळ असा झालेला आहे की आमच्या मुख्य नटी आहेत, तिचं मोठं काम आहे, माझे तिच्याबरोबर सीन्स आहेत, तिचा नवरा वारल्यामुळे ती नाहीये, त्यामुळे आजचा प्रयोग नाही करता येणार, त्यामुळे माफ करा असंही आम्ही म्हणालो. पडदा बंद होत होता. मी म्हटलं एक मिनिट थांबा, पडदा उघड. मग पुन्हा एकदा पडदा उघडला. मी प्रेक्षकांना म्हटलं की एका पद्धतीने प्रयोग होऊ शकेल. ती स्टेजवर आहे असं मी मानेन आणि तसे सीन करेन. तिचे डायलॉग्स कोणीतरी आतून माईकवरून बोलत असेल. आत कोण बोलेल ते मला आता या क्षणाला माहीत नाही. तसा प्रयोग करता येईल. सगळे प्रेक्षक म्हटले की हो चालेल. प्रयोग झाल्यानंतर स्मिता आतमध्ये येऊन रडत होती. नाना तू किती भाग्यवान आहेस असं ती म्हणत होती. मी तिला म्हटलं की मलाही काही माहीत नाही, याचा काही सराव केला नव्हता. फार तर काय होणार, आपल्यावर प्रेम करणारी माणसं समोर बसलेली असतात. झाली फजिती तर झाली, काय हरकत आहे, सतत डोक्यावर घ्यायला पाहिजे असं कशाला. नानांचा हा किस्सा सध्या सगळीकडेच व्हायरल होतोय. तुम्हाला नानांचा कोणता सिनेमा जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.